केवळ नोकरीच्या मागे न लागता स्वयंरोजगाराच्या वाटेवर जोमाने वाटचाल करा, असे आवाहन पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी युवकांना केले. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता विभागातर्फे तसेच येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूर व औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंद्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिर येथे दिनांक 19 जून रोजी आयोजित केलेल्या एकदिवसीय शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी दक्षिण सोलापूरचे आमदार तथा माजी मंत्री माननीय सुभाषबापू देशमुख तसेच सोलापूरचे जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद हेही उपस्थित होते. युवकांना मार्गदर्शन करताना माननीय नामदार चंद्रकांत पाटील यांनी स्वतःच्या आयुष्यातील दाखले देऊन युवकांना रोजगारक्षम बनण्यासाठी व तसेच रोजगार देणारे बनण्यासाठी कशाप्रकारे त्याग व मेहनत केली पाहिजे याचे मार्गदर्शन केले. माननीय सुभाष देशमुख यांनी युवकांना कळास अनुसरून व्यावसायिक शिक्षण घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा व्यवसाय शिक्षण तथा प्रशिक्षण अधिकारी माननीय SM Dhumal हे होते. सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास व स्वयंरोजगार सोलापूर श्री नलवडे HS हेही उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येमध्ये 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सदरच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये व्यक्तिमत्व विकास, कौशल्य विकास, शिक्षणाच्या विविध संधी, स्पर्धा परीक्षेची तयारी अशा विविध विषयांवर श्री सुनील चौरे, श्री नितीन शेळके, श्री श्रीकांत घाडगे, श्री दाजी ओंबासे, श्री संदीप तापकीर व श्री राम सुतार अशा तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आसरेड्डी BR व श्री केंद्र PM यांनी केले. औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची सोलापूरचे प्राचार्य श्री AK Jadhav तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूरच्या उपप्राचार्या श्रीमती शिकलगार RJ यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेतील वरिष्ठ गटनिदेशक, निदेशक व सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. Maharashtra Police News 24साठी उत्तर सोलापूर प्रतिनिधी राजकुमार तगारी. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.